नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण पौष्टिक असे पालक वडे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउलमध्ये मुगाची डाळ आहे ती जाडी भरडी मिक्सरला वाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. त्यानंतर बेसिक मसाले घालायचे आहेत, जसे लाल तिखट मसाला घालायचा आहे, बघू शकता. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे मिश्रणामध्ये, धने पावडर घालायची आहे. त्यानंतर इकडे मी एक मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, तो घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर इकडे मी पालक आहे तो असा चिरून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. या रेसिपीचा फुल व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. आपण आता हे हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत, बघू शकता. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून बघू शकता झालेलं आहे. आपण आता याचे वडे तयार करून घेणार आहोत. त्यानंतर तेल गरम करायला मी आधीच ठेवलेलं. आपण आता हे वडे असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला चांगले सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी असा वड्यांना कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपले वडे सुद्धा तळून झालेले आहेत, पालक वडे मस्तपैकी असे बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.